आणि आता सुरुवातीला बातमी बघूया. जळगाव जिल्ह्यातील स्वराज्य पक्षाचे उमेदवार प्रताप पाटील यांनी गावोगावी जाऊन प्रचार सुरू केलाय. पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये महिलांनी औक्षण करत त्यांचं स्वागत केलं. यावेळी शहरातून रॅली काढण्यात आली आणि या निवडणुकीत परिवर्तन निश्चित असून विजयाचा 100% दावा प्रताप पाटील यांनी केलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नितीन नांदूरकर यांनी.
काय सांगाल, गल्लीबोळात तुमचा दररोज प्रचार चालू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय या सर्व मतदारांकडून आपल्याला?
चांगला प्रतिसाद मिळतोय मला. मतदारसंघात मी गाडी गावात फिरतोय ना, तर सर्वच लोक परिवर्तन आणि लोकांनी कंटाळलेले, दोघं सरकारांवर कंटाळलेले. कारण 5 वर्षात त्यांनी बरेच उलटा पालटा केले. 50 तासाचं सरकार, 8 दिवसाचं सरकार, असे बरेच प्रकार केलेले आहेत त्यांनी. आणि खुर्ची करता ते काही तडजोड करतात.
साहेब, तुम्ही देखील काही राष्ट्रीय पक्षामध्ये या ठिकाणी होतात, मात्र अचानक स्वराज्य पक्षाची उमेदवारी तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून जाहीर केलेली आहे. काय नेमकी तुमची भावना आहे?
मी या 5 वर्षाच्या अनुभवावरून ते पक्ष सोडले आणि दुसरा पक्ष नवीन निर्माण राजांनी निर्माण केलेल्या पक्षाला रयतेचे राज्य येण्याकरता त्या प्रवेश केला आणि मला राजांनी विश्वास टाकला आणि मला तिकीट दिलं.
तुमच्या मतदारसंघात बहीण विरुद्ध भाऊ असतील, दोन्ही शिवसेना समोरासमोर आहे, अशी तगडी लढत तुमच्या समोर आहे, काय वाटतंय तुम्हाला याबद्दल?
हाय तगडी लढत. आता लोकशाही आहे, लोकशाही राज्य, प्रत्येकाला अधिकार आहे उभं राहण्याचा. पण लोकशाहीमध्ये मतदारांना पूर्ण अधिकार असल्यामुळे काही झालं तरी मतदार अशी आर्थिक किंवा अशी दमदाटी याला न घाबरता मतदान करता आणि चांगल्या माणसांना निवडून देतात, असा आपला लोकसभेच्या वेळेस अनुभव आलेला आहे.
काय वाटतं, विजय आपलाच विश्वास येतोय?
हो, 100% विश्वास मला आहे. कारण तळागाळातून मी फिरतोय, तो लोक मला परिवर्तनाचं सांगतायत आणि लोकांना 5 वर्षाचा अनुभव आहे. लोक कंटाळलेले आहेत त्यांना. ते तात्पुरती लाडकी बहीण आणता, पहिले कुठे गेली? 10 वर्षापासून सरकार त्यांचं आहे, मग लाडकी बहीण पहिले का केली नाही? आता शेवटच्या महिन्याला पैसे वाटताय, पुढे काय होईल त्याचा आपल्याला काही सांगता येत नाही.
Nitin Nandurkar, News 18 Lokmat, Jalgaon.